नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. बीट त्याच्या लाल रंग आणि पौष्टिकतेमुळे आपण आठवड्यातून एकदा तरी आपल्या आहारामध्ये घेतला पाहिजे. बीट तुम्ही उकडून खाऊ शकता, बीटचा सॅलड बनवू शकता, बीटचा पराठा तर आमच्या घरात फेवरेट आहे, बीटचा ज्यूस बनवू शकता. बीटच्या खूप साऱ्या रेसिपी आहेत जे आपल्या ramas recipe चॅनलवरती तुम्ही पहा. आज आपण बीटची भाजी बनवणार आहोत. जर कोणाला बीटची भाजी आवडत नसेल तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही भाजी केली ना तर नुसती भाजीसुद्धा संपेल. तर सर्वात अगोदर मी काय केलेले आहे, 4 बीट घेतलेले आहेत. बीट स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचे आहेत आणि त्याच्या पाठचा आणि पुढचा भाग आपण थोडा थोडा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण जसं बटाटा सोलतो ना आणि त्याच्यावरची जी साल आहे ती काढतो, अगदी तसंच आपल्याला बीटची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. बीटमध्ये कॅलरीज कमी असतात आणि जीवनसत्वे, खनिजे यासारखे पोषक तत्व भरपूर असतात. बीटमुळे आपल्या शरीराला हिमोग्लोबिन योग्य राहते, त्यामुळे आपली त्वचा चमकदार आणि सुंदर बनते. माझ्या अनुभवानुसार आणखीन एक सांगते, ते म्हणजे आपल्या रंगामध्ये पण फरक पडतो. तर इथे मी 3 बीट घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण बीट कट करून घेणार आहोत. त्याचे 2 भाग करून घेतलेले आहे. पुन्हा त्याला पातळ असंही मी कापून घेणार आहे. एकदम जाड आपण जर बीट कट केला तर खाताना तो बरोबर लागत नाही. तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा असं बारीक असं कट करू शकता. किसून मला जास्त बरोबर लागत नाही, कारण की बीटमध्ये पाणी भरपूर असतं तर त्याचा ज्यूस निघतो. पण असं कट जर आपण केलं ना तर त्याचं पाणी निघत नाही, त्याच्यामुळे त्याचे पौष्टिक जे काही तत्व असतात ते त्याच्यामध्ये असतात. तर सर्व आपण जो बीट आहे 3 ते असे मी बारीक असे कापून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये 2 चमचा तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमच जिरे घालायचे फोडणीला आणि एक हिरवी मिरची मी घातलेली आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. कांदा आपण लालसर असा परतून घेणार आहोत. कांदा आपला हा लालसर असा झालेला आहे. आता त्यामध्ये आपण टोमॅटो घालायचे आहेत. तर मी एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. तो सुद्धा आपण मऊसूत होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत, परतून घेणार आहोत. तर इथे आपला जो टोमॅटो मऊ असा झालेला आहे, यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि मी घरगुती मसाला वापरणार आहे. तर मी हे 3 चमचा घालत आहे. तुम्ही लाल मिरची पावडर आणि धने पावडर, जिरे पावडरसुद्धा घालू शकता. तर मी जी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे ती ट्रिक म्हणजे मी अर्धा चमचा पनीर मसाला घातलेला आहे. तुमच्या मुलांना किंवा ज्यांना साठी तुम्ही भाजी करताना त्यांच्या आवडीचा मसाला तुम्ही याच्यामध्ये घाला. अगदी भाजी एवढी छान बनते की तुम्ही ती नुसतीसुद्धा खाऊ शकता.
आता आपण यामध्ये बीट घालायचं आहे. यामध्ये आपलं एक साहित्य राहिलेलं आहे, ते म्हणजे आपण यामध्ये मीठ घालूया आणि त्याच्यानंतर हे छान असं आपण हे मिक्स करून घेऊया. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालत आहे. आता छान आपण हे मिक्स करून घेऊया.
तर छान असं मिक्स झालेलं आहे. त्यावरती कोथिंबीर घालायची, स्लो गॅस करायचे आता आपल्याला आणि 10 मिनटं आपण स्लो गॅसवरती ही भाजी करणार आहोत. मध्ये मध्ये आपल्याला 2-3 मिनटं अशी झाली, एक वाफ आली की असं हे परतून घ्यायचे, कारण की बीटमध्ये पाणी असतं आणि आपण यामध्ये पाणी नाही घालणार, त्यामुळे भाजी खाली करपू शकते. त्यामुळे आपल्याला 2-2 3-3 मिनिटांनी जरा हे हलकंसं असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ते करपणार नाही. टोटल मी 10 ते 12 मिनटं ही भाजी स्लो गॅसवरती शिजून घेतलेली आहे. तर इथे 12 मिनटं झाले आहेत. एकदा आपण हे पाहूया की आपला जो बीट आहे तो कच्चा आहे की शिजला आहे, चेक करून घ्यायचा आहे. तर मस्त भाजीला खूप छान टेस्ट आलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली बीटची भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा.
धन्यवाद.